आज या गोष्टीचे मला आनंद आहे का मी एक जिल्हा प्रमुख असताना, नवापूर येथे काम करत असताना उद्धव साहेबांकडे आम्ही सगळे, माझी टीम आहे, हे सगळे काम करत होतो. आणि आज मी जे शिंदे साहेबांकडे आलो, मी प्रवेश केल्यानंतर आमच्या वारंवार चर्चा व्हायचे का दादा, आम्ही सुद्धा प्रवेश करू. पण त्या वेळ एक वर्ष निघून गेलं. पण आज मला खुशी आहे का माझे जे जुने सहकारी होते ते सगळे आज शिवसेना शिंदे गट, शिंदे साहेबांच्या हस्ते त्यांचा प्रवेश केला आहे. माझ्याबरोबर आहे मी आणि चांदू भैयासुद्धा आम्ही राहणार होतो. पण आज आमची जलसंपदाची मीटिंग होती आणि महत्त्वाची मीटिंग होती, म्हणून आम्ही दोघं आमदार जलसंपदाच्या त्या मीटिंगमध्ये होतो, म्हणून आम्ही काय दोघं जाऊ शकलो नाही. पण जुरूल आहे मी आणि चंदू भैया आणि आमची पूर्ण टीम आहे या नवापूर तालुक्यामध्ये एक चांगलं काम करणार आहे आणि शिवसेना कशी वाढेल त्यांच्यासाठी आमची जुनी जे टीम आहे ते सर्व काम करणार आहे. म्हणून आज गणेश वडणारे असेल किंवा आमचा बोरसे असेल किंवा राहुल आणि जुना सहकारी शंकर भाऊ, आबा आणि सगळी टीम जे आहे ते आज जुने माझ्यापेक्षा अगोदर आहे ते शिवसेनामध्ये काम करत होते आणि म्हणून आज ते टीम जुडली आहे. म्हणून जसं अक्कलकुवामध्ये लढत असताना मी एकटा होतो, मला सोडून जे शिवसेनाचे होते ते दुसरी पार्टीत चालले गेले. पण एकटा असताना मी काम करत असताना मी एक शिवसेनाच्या हक्काचे आमदार बनलो. तसं आपण नवापूरमध्ये सुद्धा माझे जे जुने सहकारी आहे ते शिंदे साहेबांबरोबर जुडले आहे, म्हणून आम्ही चांगले उत्साहाने नवापूरमध्ये सुद्धा चांगलं काम करू. ते नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, त्याच्यामध्ये मोठी ताकद नाही आम्ही लढू आणि शिवसेनाचा भगवा फडकावू.